नमस्कार, गुड मॉर्निंग. कशा आहात? मजेत मध्ये. तर आज आलोय बघा मी करमाळा फटाका कंपनीमध्ये फटाके घ्यायला आलतो. तर आपले मित्र अप्पू राजने सल्ला दिलता आहे का नाही फटाके घ्यायला सल्ला दिलाय. परत सल्ला माझा घरचा निघून आहे म्हणजे झालं घरी गेल्या असं म्हणा. तर चला, हे आपले सर. सर, काय नाव आपलं?
विशाल शिंदे सर.
विशाल शिंदे सर. तर ह्यांचं शॉप आहे बघा, ही असं मोठं शॉप आहे आणि हा रोड जातो आपला करमाळा जीव रोड आहे, हा बस स्टँडला जातो. आणि इथंच पाठीमागं आहे सरकारी दवाखान्या शेजारीच आहे आपलं शॉप. तर चला, आपण घेऊया आज फटाके यांच्याकडून. काय काय घेतो बघूया आणि निघूया आपण घरी. आणि स्वीटीला आणि मम्मीला काय माहित नाही, सरप्राईज द्यायचं आहे. तर माझं सरप्राईज निघून आहे म्हणजे झालं, पंचायत होईन. तर चला घेऊया आपण, खरेदी करूया एक एक एक. आता खरेदी केली बरं का, इथं पिशवीत भरलेत. आता तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो काय काय घेतलंय काय काय नाही. आपल्याला गिफ्ट भेटलं यांच्याकडनं, सरांकडून, आहे का नाही? नक्की आयुष्य भेट द्या इथं. मी तर भेट दिली आहे का नाही? अप्रोच यायच लागतंय, यायच लागतंय.
फटाका कंपनी.
आणि ते पण कसं मस्त पैकी आणि मजे के साथ घेऊन जावा दिवाळी फटाके.
थोडं पडलेलं असतं त्याला काडी पेटी म्हणून तरी.
चला, फायनली मस्तपैकी शॉपिंग झाली, निघूया आता आपण घराकडं. आता पोहोचतोय बघा मी घरी. फायनली घरी पोहोचत आलोय. आता घरच्यांची बघा रिॲक्शन काय. तर एवढ्या फटाकडे आपण घेतले तर तर चला, गाडी लावूया आणि डायरेक्ट जाऊया आपण घरी. चला, इथं लावली आपण मस्तपैकी गाडी. गाडी बंद, स्विच बंद. तर बघूया स्वीटीची आणि मम्मीची काय रिॲक्शन येते. आणि एवढ्या फटाकड्या मी आणल्यात तर खरं बघूया. चला बघूया आधी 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 काय करतात बघू द्या मला. ही बघा, एवढ्या फटाकड्या आणल्यात. काहीतरी चालू आहे खुटफुट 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 खुटफुट. सुट्या हो, अय सुटे, काय करते? हा,
लाईट गेली आता.
लाईट गेली काय?
मग काय?
हा.
लाईट गेली आता.
कस काय? हा.
काय आणलंय?
कुठं हे होय? अगं, हे दुसऱ्याच आहे. होय तर.
आपल्या घरी कशाला आणलंय?
अगं, ते जाता जाता द्यायचं होतं.
होय.
हा.
आपल्या घरी आपल्याला नाही फटाके.
आपल्याला टाइम आहे की अजून, दिवाळी लांब आहे की. हा, म्हणलं ठेवावं म्हणलं, आहे की नाही?
होय.
हम्म.
दुसऱ्याची वस्तू आपल्या घरात कसं आणीन तसं.
आणि त्याला काय असतं आता, घरी कोण बी माणूस घेऊनच येतो, आहे का ना मित्र? हा.
घरी आणले ते आहे का नाही सुटी?
नाही.
काय नाही कळलं.
लय उचका तापसी करू नको.
काय बघणार आहे.
हा.
काय काय आणलं?
फटाके.
ठीक आहे.
अरे पण ते आपले नाहीत.
का?
आपले नाहीत.
आपल्याच आहे त्या. खोटं बोलते आहे का नाही?
हा.
आपल्यालाच आणल्या त्या.
हो, एवढा मोठा डबा.
दुसऱ्याची वस्तू कशाला आणाय?
हा.
फक्त मला हे आवडत.
हे आवडतोय.
काय? त्याला काय म्हणतात?
काय आहे ते?
फुलभाजी.
कशाला?
भाज्या दिन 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 दिवाळी.
दिन दिन देवाला.
आणि मला ही लसूण टाकायचं.
लसूण फोडायला, लसूण फोडणीला टाकायला आवडतं का?
अरे खरंच आपले नाहीत का, दुसऱ्याचे नका काढू.
हं.
हा, दिवाळी लांब आहे.
आम्ही वाटून घेणार आहे पण, हाय का नाही?
काय वाटून घेणार आहे?
फटाकडे.
अरे पण हे आणल्याच नाही तर आपले तर कुठले येत आहे?
आपल्या घरी आले म्हणजे आपलं.
आपल्याच आहे, हाय का नाही?
होय.
सांगा की तुम्ही म्हणला तुम्हाला फोनवर फटाके आणायचे.
हा, काय फटाके आणायचं?
तुम्ही म्हणलं.
हे कोंबडा आहे का काय?
हा, काढा बरं त्यातलं काय काय बघू दे. मी बी नाही बघितलं काय काय त्यात.
कशाला?
नग हे फोडू, फुटलं फुटलं कार्यक्रमच होईल त्याचा.
काय काय?
सापगोळी.
साप गोळी ठेव.
ही काय ही?
हा, मला काय माहित. तसली काडी पिटी, काडी पिटी.
ओ, कडपिटी मोठी.
काढ की पटा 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 काढा बरं, बघू दे मला काय काय दिलंय त्यांनी, भरलंय काय नाही. ती ऑफर होती, त्या ऑफर वरती भेटलंय आपल्याला ती गिफ्ट.
हे काय पाऊस आहे काय?
24 तास विजेताई.
हा, नाही ते तसलं, हा फॅन्सी काहीतरी आयटम आहे ते.
पाऊस आहे.
हा हा, काही पण.
काय आहे ते?
तुडतुड.
ही बघा तुडतुडे तिथं, तुडतुडे इथं, इथं लसूण फटाकडा आहे इकडे.
तुडतुडे. हा, ह्यो काय असलंय?
हा, ते वात आहे, वात.
लांबकी पट्टी काय? आणि काय करायची?
हा, ते वात पेटवायचे.
लावायचे.
आणि काय होत आहे?
हा,
हे वात पिटून फटाकड्याला लावायचं, विजत नाही.
विजत नाही.
फटाकड्याला लावायचं. आपण माचीसने कसं लावतो, ती माचीस नाही लावायचं.
हा,
ह्याला माचीसची काडी लावायची.
हे काय बॉम्ब आहे इथं काय?
बॉम्ब नाही, फॅन्सी आयटम आहे.
कधी?
पाऊसच आहे.
खरं सांग की आपलंच आहे काय?
अरे उचकलंय खरं, पण आपलंच आहे की म्हणजे, आपलंच आहे का म्हणजे आपलंच आहे की.
आम्ही तर बघू. खरं सांग.
तेच म्हणलं घरी गेल्या बघावं काय म्हणतात काय नाही, रिएक्शन काय देतात.
पण आपल्यात पण बारका हवा दावा फटाके उडवायला, मला तर लय भ्या वाटतं.
अरे बारक काय झालं, बारक असं नसतं तर एन्जॉय असतच, एक दिवाळी फटाका असतच की.
हम्म.
हा,
आमच्यासाठीच आणलंय ना उडवाय.
ते स्वीटीला उडवा आणलंय.
काय मला ह्याचीच भीती वाटते मरणाची.
अगं बॉम्ब.
काय काय होतंय त्याला?
नाही बाबा, ते काय काय माझा बॉक्स घेतला मी बाजूला
बॉम्ब उडवाय.
होय मग तू उडवणार काय?
लसणाचा होय.
लसणाचा.
तू उडवते काय आयटम?
हे फुलभाजी तुझ्याकडे येईल.
होय त्या काढ की अजून आहे त्याच्यात आयटम.
बॉम्ब उडवायचं. अजून काय काय?
साप किती आणलं साप
काय लक्ष्मी मोम आहे,
सापगोळ्या आहेत त्या, लक्ष्मी बॉम्ब आहे.
साप गोळ्या आहे ते
हे काय?
आमटपक्यासारखे ते साप गोळ्या हे का आमटपका
हम्म. हे काय?
तुडतुड
थोडं थोडं.
तुडतुडे.
एकच आणलं तुडतुड
हे लक्ष्मी बॉम्ब.
कुठला बघू?
तुडतुड दोन हे.
उडवायचं का ह्यातलं कुठलं तरी?
आता हा उडू ना ही.
हा.
आपली जिमी भीती खरं पण.
होय.
बघा जिमी, ते उडू का मी?
हो.
जिमे, अय जिमे, ओके दिसत.
जिमी बाहेर ओढल्यावर आत येते ना, आताच उडल्यावर कुठं जायची?
आता आत उडल्या मग काय खरं नाही.
अरे बॉक्स.
ते तुला डायरेक्ट बॉक्सच आणलाय ती.
होय.
हा.
कसं टाकायचं खाली टाक.
टाक नको हे त्यात, होईन धमाका सगळं, मग पळायचं कळायचं नाही कुठं पळावं ही कळावं.
मोबाईल येतो. वाव, लसूण.
मुडो मुडो.
जिमे, जिमे इकडे या. जिमे.
ती झोपली कशी.
ती बघा ना उठते तेव्हा. जिमे इकडे आव का अंड.
तिच्याकडे टाक बरं.
जिमे.
खाली टाकलं की वाजतं ना ते.
हम्म. नाही.
काय टाकते?
यो.
खड असतात, खड ह्यात, खड खड वाजतात.
काय? होय. होय.
तर आमची दिवाळीची खरेदी बघितलं का?
दिसते.
फटाकड्या फिटाकड्या आणल्यात मस्तपैकी. इथं चालू झालंय वाजवायचं. हा.
बघूया.
पहिला सगळा कचरा होतो.
होय.
मग खडं इथलं पाय टाकत.
जे
काय तसं नसतं ते.
अरे कसलं आणलंय.
अरे तसं नसतं उडवायचं. हे कसं उडवायचं असतं, ही आहे ना आधी अशी घेऊन अशी वाजवायची असती. हा, हाताने. तुम्ही करचान कार्यक्रम हा करून तिथलं उडवचान तिथलं.
सगळं उडायचं फाट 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 फाट.
मग काय. आणि हे लसूण हे काय असं वाजवायचं डायरेक्ट?
हम्म. जिमीला आवाज तिला मोबाईल जिमीला आवाज दे की.
खडे असतात ह्यात, खडं असतात. तर मग आपलं आपलं घेताय ना वाटून का?
घेतलं घेतलं की.
काय
घेतलं का?
ठीक आहे, ही त्यांचा बॉक्स आणि ही माझा बॉक्स.
वाटून घे. आणि बदल.
आणि बाकीचं?
बाकी तुम्हाला.
होय. तर बघा एवढे सारे खरेदी केले. तर ही सगळी खरेदी तुम्ही पहिल्यांदा ब्लॉग पाहिलाच असाल,
आम्ही चौघ भावंड
हम्म.
आहे का नाही?
हम्म.
आम्ही चौघ भावंड होतो, फटाकड्या वाटून मी द्यायचे सगळ्यांना.
होय.
आणि माझी मी उडवतच नव्हती, लपून ठेवायची.
<laughs>
ते दुसरी दिवाळी येऊस तर राहायच्या फटाकड्या.
होय.
मला भीती वाटायची उडवायची.
चला, फटाकड्या तर घरी पोहोच झाल्या.
मला नाही आवडत.
आणि मेन महत्वाचं म्हणजे कसं, आपल्याला अजून दुसरी खरेदी करायची, म्हणजे दुसरी खरेदी दिवाळीची काय आहे तर किराणा.
किराणा.
दिवाळीचं फराळ करायसाठी किराणा.
किराणा आणायला जायचंय. तर कसं वाटलं सांगा मला मस्तपैकी दोघींनी इकडं.
हा, मस्त मस्त.
हा.
छान आणल्यात फटाका.
मला वाटलं, मला माहितीच होतं, तुम्ही म्हटलं ना तुम्हाला फोनवरती फटाकडे आणायच्यात, त्याचाच मला
हम्म.
हा.
अंदाज आलता.
आणि त्या एवढ्या एवढ्या फटाकड्या घेतल्यात आणि ह्याच्या बघा आपल्याला भेटलंय ही गिफ्ट ऑफरवरती
यात काय असं दूर काढायचंय का?
ठीक.
2000 खरेदीवरती गिफ्ट भेटतंय, असं त्यांची ऑफर लावलेली आहे त्यांनी.
कोणचं हे?
हा, हेडफोन आहे ते.
Made in India.
हे
India.
कानातलं ऐकायचं का?
हा.
बाबा माझा.
मग मला गवळण ऐकून देत नाही, बरं मला कानात ऐकून.
अय्यो, हे नाही होय.
बरं.
ह्याचं काय करायचं असतं?
तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि शुभ दीपावली.
काडीपेटी की नाही मग.
कसं वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.
फटाका आहे की काळीपिटीचा.
ही काय आमचं फटाक्याचं
हा.
हा, असं करायचं आणि फुकून द्यायचं.
चालूच आहे. व्हिडिओला करतो एंड. चला, Bye bye.